प्रस्तुत आहे नवीन रचना, असे माणसानेच का म्हणावे. मी आपला एकटाच बापडा, दुनियेबाहेर माझा झोपडा. मी एकला, मी उदास. दूरवरती असं म्हणतात लुकलुकणारा तारा असं कधी म्हणत नाही. खडक दगड गोटे कातळ असाच खडतर मार्ग माझा, रानात सरपटणारा कलंदर झरा असं कधी म्हणत नाही. अस्थिर भनान भर्र दिशाहीन रंगहीन जीवन माझे, अहोरात्र अविश्रांत घोंगावणारा वारा असं कधी म्हणत नाही. सोसवेना मला दुनियेचा भार, धरणी असं कण्हत नाही. डोंगर दऱ्यातून वाहताना नदी कधी शिणत नाही. उन्हात तळपून करपलं जगणं अंबराई असं म्हणत नाही. मग माणसानेच का कणावे, मग माणसानेच का शिनावे? जगणे असेच रडके आहे असे माणसानेच का म्हणावे, असे माणसानेच का म्हणावे. धन्यवाद.